आज रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधन स्पेशल थाळी बनवत आहे. पुरणपोळ्या बनवायचा विचार होता, पण पुरणपोळ्या मी नाही बनवल्या, कारण हे नको म्हणत होते, ताई पण नको म्हणत होत्या. तर ताई आणखीन आलेल्या नाहीत, थोड्या वेळामध्ये येतील. म्हणजे आज रक्षाबंधन आहे, पाहुण्यांचा दिवस आहे. माझा भाऊ पण येणार आहे, ननंदबाई पण येणार आहेत आणि वेदिका पण येणार आहे गावाकडनं. म्हणजे आज पाहुण्याचा दिवस आहे, तर ती येईपर्यंत मी स्वयंपाक निवांत निवांत करत आहे. तर सगळ्यांना परत एकदा रक्षाबंधनच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन. तर सगळ्या ताई माहेरी जातात आज, पण माझ्या इथं सगळेजण येतात, माहेरचे येत आहेत, ननंदबाई येत आहेत, त्यामुळे मी कुठंच हालत नाही घर सोडणं, कारण सगळेजण इथंच येतात. तर मी फक्त सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवत आहे. तर आज स्वयंपाकामध्ये काय काय बनत आहे, म्हणजे पुरणपोळ्या बनवल्या तर खूपच छान होतं, पण आता नको म्हणत आहेत त्यामुळे मी नाही बनवलं. पण म्हटलं आता साधा सिंपल स्वयंपाक बनत आहे. गुलाबजामुन घेऊन आलेले आहे ते बनवलेलेच, कारण आता पॉकेट आणलं तर घरी आल्यानंतर बनवणार, आणखीन मी तळणार, मग ते वास बसून आणखीन मला जास्त होणार, असा यांचा विचार होता. म्हणून गुलाबजामुन जे आहे ना बनवलेलेच घेऊन आलेले आहेत आणि पेढे पण आणलेले आहेत. तर म्हटलं आता काहीतरी अशी छान अशी भाजी बनवूया. तर भाजीमध्ये काही ऑप्शन नव्हतं आज, म्हणजे बटाटे, टमॅटो हेच ठेवलेलं होतं. तर म्हटलं त्यापेक्षा तर बरं आहे की मी पंचामृत बनवते, छान लागतं चपातीसोबत, पुरीसोबत छान लागतं पंचामृत. तर पंचामृत बनवण्यासाठी मी काय केलं, हिरव्या मिरच्या बारीक बारीक आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत आणि भाजत ठेवलेलं आहे. अगोदर मी शेंगदाणे भाजून घेतले, कारण यामध्ये थोडंसं जास्त प्रमाणात शेंगदाण्याचं कूट टाकायचं असतं आपल्याला, त्यामुळे शेंगदाणे थोडेसे जास्तच मी इकडं भाजून घेतले आणि वाटण करून घेतलेलं आहे. आणि संगसंग इकडे मिरच्या पण मी परतत आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे छान मऊ होईपर्यंत. तर मिरच्या भाजलेल्या आहेत आणि त्यामध्ये नंतर तेल टाकून आणखी थोडा वेळ भाजलं की एकदम छान सॉफ्ट होतात ते आणि पंचामृत छान लागतं. आता इकडे जितके शेंगदाणे होते सगळेच मी वाटण करून घेतले, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान पंचामृत आळवून येतं. आणि परत यामध्येच मी कोशिंबीर पण बनवणार आहे, म्हणून थोडंसं जास्त प्रमाणातच वाटण करून घेतलेलं आहे. आणि जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे ना त्यावेळी जोरदार पाऊस चालू आहे. खरंच बघा हे वातावरण खूप बिघडलेलं आहे आणि आता ना शेतामध्ये राशी पडलेल्या आहे सगळ्यांच्या, आणि जेव्हा राशी पडतात त्यावेळेस मात्र पाऊस धिंगाणा घालतोच घालतो. खूप सारं नुकसान होतं शेतकऱ्यांचं. असं म्हणतात की शेतामध्ये जे आपण मेहनत करतो, जी ही पेरणी वगैरे असते, पीक अगोदर व्यवस्थित होतं, कारण आमदा पाऊस वेळेत पडलेला आहे, उडीद मूग जे हे आहे पीक छान आहे. पण ज्यावेळेस रास करायची वेळ आली त्यावेळेस मात्र पाऊस इतका धिंगाणा घातलेला आहे ना, खूप पाऊस आहे भयानक, आणि ते रास करून घरला आणू देत नाही आणि जोपर्यंत ते घरी येणार नाही तोपर्यंत ते आपलं नाही आहे, कारण नुकसानच नुकसान होणार आहे या पावसामुळे. म्हणजे आता माझ्या आईवडिलांच्या शेतामध्ये तसं झालेलं आहे, सगळेजण मूग वगैरे काढत आहे तिथे शेतामध्ये आणि जोरदार पाऊस चालू आहे, कसं काढणार अशामध्ये, आणि ते लगेच मोड येतात त्याला, हे पण असतं. तर इकडे मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण इकडं 5-7 पाकळ्या लसूण मी वाटण करून घेतलेलं आहे, म्हणजे पेस्ट बनवून घ्यायची आहे. आलं पण टाकू शकता आवडीप्रमाणे. आणि इकडं कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे. ते छान चटकल्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले टाकायचे आहेत, म्हणजे कढीपत्ता टाकायचा आहे, लसूण वाटण करून ठेवलं मी, पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. थोडंफार मी हिंग पण टाकत आहे, म्हणजे चुटकीभर हिंग टाकलेला आहे.
आणि जोपर्यंत सगळेजण येतात तोपर्यंत स्वयंपाक मला करायचा आहे निवांत निवांत. म्हणजे तब्येत ठीक नाही आहे ना, त्यामुळे निवांत निवांत करत आहे मी. कुठलीही कामं जे आहेत ना, जास्त कामाचा लोड मी घेत नाही, कारण हे कामं करून करूनच माझी तब्येत इतकी बिघडली. तुमचे कमेंट पण येत आहेत, ताई इतकं सगळं करून काय फायदा झाला तुला, म्हणजे देवस्थानी गेलेली व्यक्ती परत आले घरी, तुला हॉस्पिटलमध्ये जावं लागलं, इतकं तुझ्या शरीराचे हाल झाले. तर तुमचं एकदम योग्य आहे, पण अगोदर मी विचार केला नाही की असं मला काही होणार आहे. पण खरंच बघा खूप अचानक झालं, मला समजलं नाही की इतकं सगळं मला होणार होतं. तर असं होतं कामाचं ओव्हरलोड झाल्यामुळे, त्यामुळे स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. मला पण अनुभवलेलं आहे आणि तुम्हाला पण सांगत आहे की स्वतःची काळजी घ्या. इतकी तब्येत बिघडून देऊ नका की आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागेल, अशी परिस्थिती येऊ देऊ नका. अगोदरच विचार करून चला, कारण आपली तब्येत बिघडली तर घरचं कुठलंच काहीच व्यवस्थित राहत नाही, पूर्ण घर बिमार राहतं. त्यामुळे आपण व्यवस्थित राहणं, आपली तब्येत ठीक राहणं हे गरजेचं आहे. सगळ्यात आधी हे महत्त्वाचं आहे की आपण व्यवस्थित राहणं. तर इकडे मी पंचामृत कशा पद्धतीने बनवलं, कढीपत्ता टाकला आणि वाटण केलेलं लसूण टाकलेला आहे, परतून घेतला. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला तर हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे, परतून घेतलं. आणि लगेच मी शिमला मिरची टाकलेली, म्हणजे 2 शिमला मिरच्या ठेवलेल्या होत्या, तर मला यामध्ये मिक्स करूया, कारण त्या 2 मिरचीची भाजी व्यवस्थित होणार नव्हती, एकदम थोडीशी होणार होती. तर त्या 2 शिमला मिरच्या मी कट करून पंचामृतमध्येच टाकलेला आहे, छान टेस्ट येतो. तर अगोदर मी शिमला मिरची टाकून परतून घेतलेला आहे, नंतर जे भाजून ठेवलेल्या मिरच्या होत्या ते टाकून मी परतून घेतलेला आहे. आणि मिरच्या खूप झणझणीत आहेत म्हणून कमी प्रमाणातच मी टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, जास्त प्रमाणात टाकलं म्हणजे 1 ते 2 वाटी मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि परतून घेतलं. आणि असंच मसाला व्यवस्थित भाजला जात नाही, करपायला लागतो, म्हणून थोडं थोडंसं पाणी टाकून मी हा मसाला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे कमी गॅसवरती. नंतर मी टाकलेला आहे चिंचेचं पण आणि पाणी टाकलेले खूप सारं, म्हणजे थोडीशी जसं आमटी असते ना तशा पद्धतीने मी पंचामृत करत आहे. म्हणजे बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे, आपण थिकी बनवू शकतो आणि पातळ पण एकदम छान लागतं हे. कारण वरण तर मी बनवलं पण ताई वरण खात नाही, त्यामुळे म्हटलं पंचामृतच थोडं अशा पद्धतीने बनवूया जी चपातीसोबत भातासोबत होऊन जाईल, पुरीसोबत हे आपल्याला होऊन जाईल. तर पंचामृत तर बनलेलं आहे, कमी गॅसवरती मी झाकून ठेवलं, निवांत निवांत शिजत राहील तोपर्यंत मी इकडं कोशिंबीरची तयारी करून घेते. तर मी आणलेले आहेत कांदे खूप सारे, म्हणजे ते स्टँडमध्ये कांदे ठेवत असते ते संपलेले आहेत म्हणून मी तिकडचे कांदे घेऊन आलेले आहे मोठ्या आकाराचे 4-5, आणि टमॅटो घेते आणि सगळे बारीक कट करायचं आहे, म्हणजे कोशिंबीर छान रंगीबेरंगी होते. आणि यामध्ये आणखीन आपण मुळा ॲड करू शकतो, म्हणजे आज सोमवार आहे, आपण जर कांदा खात नसला ना, म्हणजे सोमवारच्या दिवशी कांदा लसूण खाल्लं जात नाही, पण आमच्या इथं खातात म्हणून मी टाकत आहे. तर आपल्याला कांदा जरा स्किप करायचा असला तर त्यामध्ये आपण काकडी, मुळा, हे टमॅटो हे सगळं टाकू शकता, छान बनते कोशिंबीर. तर सगळं मी बारीक कट करून घेत आहे आणि इकडं संग संग माझं लक्ष पंचामृतकडे आहे. बघू शकता एकदम छान असं पंचामृत बनून तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूया, कारण पंचामृत बनून तयार झालेलं आहे आणि पटकन मी कोशिंबीरीची तयारी करून घेते. यामध्ये तामझाम थोडंसं कट करण्याचंच आहे. तर इकडं मी कांदे साल काढून घेतलं, स्वच्छ धुवून घेत आहे टोमॅटो कांदे सगळं आणि बारीक कट करून घ्यायचं आहे. जितकं होईल तितकं आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जरा चॉपिंग म्हणजे चॉप करायचं जर असलं तर त्यांना आपण हे करू शकता, म्हणजे कमी वेळामध्ये झटपट होतं, पण माझ्याकडे नाही आहे तर मी इकडे बारीक बारीक अशा पद्धतीनं कट करून घेत आहे. आणि बाकीची म्हणजे आणखीन कणिक मळायचं आहे, कुकरला भात लावायचा आहे. सकाळी वरण भात बनवलेलं होतं, बाबांचं दिनेशचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आमचं आणखीन काही झालेलं नाही जेवण खाणं. टायमिंग यावेळेस सांगितलं दुपारचे 2, 2:15 वाजलेले आहे. ताईला 2-3 वेळा फोन लावला की कुठं आहेत, तर म्हणत आहेत येत आहोत, रस्त्यानं आहोत, म्हणजे घरची सगळी कामं आवरून ते येत आहेत, त्यामुळे थोडासा वेळ झाला असेल त्यांना तिथंच. आणि म्हणत होत्या ST पण फेल झालेली आहे, त्यामुळे थोडासा लेट होतच आहे ताईला यायला. येता येता घरी त्यांना 4 वाजलेले होते. तोपर्यंत मी निवांत निवांत स्वयंपाक बनवला. कपड्याचं काही तामझाम नव्हतं, कारण कपडे मला मशीनमध्येच टाकायचे होते. लाईटचा वेट मी करत होते आणि मला जमतही नव्हतं पहिल्यांदा, म्हणजे दिनेश आहे घरी, तर दिनेशलाच म्हणलं की सगळे कपडे मशीनमध्ये कशा पद्धतीने टाकायचे तूच टाक, मला जमत नाही आहे. म्हणजे पहिल्यांदा मी यूज करत आहे, कशा पद्धतीने यूज करायचं मला तितकं समजत नाही. तुम्ही म्हणतही होता की ताई तितकं काही अवघड नाही आहे, जड नाही आहे, न समजासारखं काही नाही आहे, त्यामध्ये एकदम सोपी पद्धत आहे. तर हो, जे आता तुम्ही यूज केलेले आहे त्यामुळे तुम्हाला एकदम सोपं वाटत आहे, पण माझ्यासाठी ते नवीन आहे म्हणून मला थोडंसं ते युनिक वाटलं, म्हणजे कशा पद्धतीने टाकायचं, काही झालं तर काय करायचं असं मला विचार येत होते. त्यामुळे मी आणखीन सुरुवात मी केलेली नाही, फक्त पूजन करून ठेवलेलं आहे. आणि दिनेश गेले गॅरेजला, दिनेश आल्यानंतरच ते कपडे मी टाकणार आहे. म्हणजे आता त्याला माहिती आहे कशा पद्धतीने करायचं आहे, कारण त्यानं बघितलेलं आहे, परत ते आले होते सांगण्यासाठी, तर ते पण ध्यान म्हणजे लक्षपूर्वक दिनेश ऐकलेलं आहे. आणि एका वेळेला ऐकलं आणि दिनेशच्या लक्षात राहतं, माझ्या राहत नाही, माझ्या डोक्याच्या बाहेर जातं ते. जोपर्यंत की मी 2-3 वेळा ते यूज करत नाही तोपर्यंत माझ्या डोक्यात बसत नाही, असं आहे. त्यामुळे मी थोडंसं थांबलेले आहे, तोपर्यंत मी स्वयंपाक करत आहे. आणि तसं तर मशीनमध्ये कपडे ड्राय होऊनच येतात, तर त्याला सुकवायला जास्त वेळ मला लागणारही नाही आहे. तर इकडं मी कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घेतला, कारण या वेळेमध्ये कुठलीही भाजी घरामध्ये नाही आहे. आपण यामध्ये गोबी टाकू शकता, जे पत्तागोबी असते ना बारीक कट करून ते पण टाकू शकता, पण या वेळेत घरात कुठलीच भाजी नव्हती, त्यामुळेच मी पंचामृत आणि कोशिंबीर बनवत आहे. तर इकडे टोमॅटो आणि कांदा एकदम बारीक मी कट करून घेतला. कोथिंबीर पण नाही या वेळेमध्ये, कोथिंबीर का आणत नाहीत, कारण आता मी तर दवाखान्यात जाऊन आली आहे, दररोज माझे टॅबलेट चालू आहेत मला. तर कोथिंबीर खाल्ल्यानं काय होतं, ते सगळ्या औषधाचा उतारा करतो, म्हणून कोथिंबीर हे आणत नाही आहेत. तर नसली तरी काही हरकत नाही आहे, असली तर जरूर टाका. तर इकडं मी काय केलं, कांदा टोमॅटो आणि शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर मी सगळं मिक्स केलेलं, एकजीव केलेलं आहे. आणि 2 वाटी ताजं दही टाकलेलं आहे, म्हणजे जास्त आंबटपणा नसावा. आणि कोशिंबीर जर खायला आपल्याला म्हणजे जेवण करायला वेळ असेल तर काय करायचं, फक्त तडका देऊन ठेवायचं, बाकीच्या सगळ्या वस्तू टाकायच्या, फक्त दही टाकायचं नाही. ज्यावेळेस आपण जेवण करू त्यावेळेस दही टाकलं तरी पण चालतं, कारण दही लवकर पाणी सोडायला लागतं. पण मी अगोदरच टाकलेलं आहे. माझा विचार एकच होता की पटकन करून स्वयंपाक म्हणजे किचनपासून फ्री व्हावं म्हणून दही टाकलं मी. आणि इकडे तडका तयार करत आहे. तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे तडका आपल्याला कोशिंबिरीमध्ये टाकायचा आहे. एकदम छान कोशिंबीर बनून तयार होतं आणि बनवण्याची पद्धती एकदम सोपी आहे, म्हणजे लहान लेकरूसुद्धा बनवू शकते, इतकी सोपी पद्धत आहे याची. काही झंझट नाही, खाण्यासाठी खूप चविष्ट लागतं. तर इकडं कोशिंबीर, पंचामृत दोन्ही वस्तू बनवून तयार आहेत. तर छोट्या पातेल्यात मी काढून घेत आहे, कारण कढया खूप मोठ्या आहेत, भरपूर स्पेस धरतात किचनमध्ये. तर छोट्या पातेल्यात मी काढून घेतलेलं आहे आणि सगळं झाकून मी इथंच ठेवत आहे किचन काउंटरवर. आणि आता कणिक मळून घेऊ. आणि किचनवरती थोडासा पसाराही झालेला आहे, बघू शकता. थोडेफार भांडे पण झाले आहेत. भांडे यावेळेस मी क्लीन करणार नाही आहे, सगळे पातेल्यात भरून ठेवते आणि पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतरच मी क्लीन करून घेणार आहे. अगोदर मी किचन काउंट स्वच्छ करून घेते आणि लगेच मी इकडं भात लावते आणि चपातीसाठी कणिक मळून घेते. म्हणजे कणिक भिजत राहील तोपर्यंत कपडे वगैरे मी मशीनमध्ये टाकून घेते. म्हणजे कपडे भिजवून घालायचे का तसेच घालायचे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या घरात म्हणजे आता आहे वॉशिंग मशीन ज्या ताईकडे, कशा पद्धतीने यूज करतात, कुठलं त्यामध्ये निरमा वगैरे यूज करता तुम्ही, मला नक्की सांगा, कारण मला काही माहिती नाही याबद्दल. तर तुम्ही वॉशिंग मशीनचा यूज कसा करता मला नक्की सांगा, कारण आता मी पहिल्यांदा यूज करत आहे आणि ते कशा पद्धतीने कपडे टाकायचे, काय करायचं आहे मला काही माहीत नाही त्यामधलं. तर मी काय केलं, कोरडेच कपडे अगोदर टाकले आणि ते काय सर्फ एक्सेल आणि कम्फर्ट वगैरे आणलेलं होतं ते टाकलं आणि ठेवलं. मग ते भिजवण्यासाठीच भरपूर वेळ लागलेला होता मशीनला. मग नंतर ती धुवायचं काम चालू झालं तिथं. मग एक ताई मला म्हणत होते की कपडे अगोदर एक तासभर भिजत ठेवा तुम्ही, जसं दररोज आपण धुण्यासाठी भिजवता, नंतर टाका त्यामध्ये, म्हणजे जास्त मशीनलाही प्रेशर येणार नाही आणि लवकर धुणं होतं असं म्हणत होत्या. मग ते नंतर मला माहिती झालं. तर तुम्ही कशा पद्धतीनं टाकत असता मला नक्की सांगा, म्हणजे मला पण माहिती होईल की कशा पद्धतीने मला टाकायचं आहे. तर इकडं मी कुकरला भात लावलेला आहे आणि तोपर्यंत मी कणिक पण मळून घेतलेली आहे. तर कणिक मळून झाकून ठेवली थोडा वेळ आणि दिनेशला कम्फर्ट वगैरे मी आणायला लावलेलं होतं, तर आणलेलं आहे. शॅम्पू पण संपलेले होते, ते पण आणलं. मग वरच्यावरही छोट्या मोठ्या गोष्टी संपत असतात आणि ते आणतच असतो आपण. तर आता मशीनमध्ये कपडे टाकायचे आहे, म्हणजे लाईट गेलेली होती सकाळी, आता आलेली आहे. तर दिनेशला तेच म्हणलं की तू राहीपर्यंतच ते कपडे वगैरे टाक, म्हणजे काही झालं तर मला समजणार नाही ना नंतर. त्यामुळे कोणीतरी दिनेश किंवा त्याचे पप्पा घरी राहीपर्यंतच मी हे काम करून घेत आहे, कारण मला आणखीन जमत नाही आणि भीती पण वाटते की कशा पद्धतीने चालवायचं असतं आणि काही झालं तर काय करणार मी त्यावेळेस, हे पण भीती वाटत होती. तर कपडे मी सगळे घेऊन आलेले आहे, भिजवलेले वगैरे नाहीत, कोरडेच कपडे मी ठेवलेले होते, कारण मशीनमध्ये कशा पद्धतीने टाकायचे मला अगोदर माहिती नव्हतं. तर टावेल वगैरे मी सगळं घेतलेलं आहे, म्हणजे या मशीनमध्ये पडदे, आपण काय बेडशीट वगैरे हे सगळं टाकायचं ऑप्शन आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. गोधडी पण टाकू शकतो, पण आता तितकं काही नाही की गोधडी वगैरे धुवायचे मला, फक्त जे रोजचे रेग्युलर कपडे आहेत तितकेच मला टाकायचे होते. पडदे वगैरे मी काहीच यावेळेस नाही धुवायला घेतलेलं नाही आहे. तर इकडं हे जे निरमा आहे ना, म्हणजे सरगम आहे, तेच मी यूज करते आणि तेच आणलेलं होतं अगोदर. मी नवीन आता निरमा वगैरे काही आणायला लावलेलं नाही आहे, तेच मी डब्यात काढून घेत आहे. आणि थोडंफार या मशीनमध्ये हेच टाकणार आहे. परत कम्फर्ट आणलेलं आहे ते टाकायचं आहे, म्हणजे ते छान वास येण्यासाठी असतो इतकंच.
ते पण थोडंफार टाकणार आहे. तर ते पण मी डब्यामध्ये काढून घेतलं. म्हणजे हे जे आहे ना निरमा, मोठं जेव्हा आपण पॉकेट घेतो त्याच्यासोबत बकेट फ्री येतं. म्हणजे अशी बकेट भरपूर सारे झालेले, त्यावेळेस दिनेशने डब्बा घेऊन आलेला होता, तर ते पण मी काढून ठेवलं, म्हणजे रिकामं झालेलं आहे. आणि बाबाचं जेवण झालेलं आहे, बाहेर गेले होते, आत्ता आलेले आहेत पाणी पिण्यासाठी. म्हणजे बाबा गरम पाणी पितात, तर ते पाण्याचं मी गंज काय इथंच ठेवलेलं आहे. तर पाणी पित आहेत बाबा आणि विचारतो की कशा पद्धतीने हे चालवत आहोत. म्हणजे पहिल्यांदाच आम्ही सगळे बघत आहोत, बाबांना पण माहिती नाही की कशा पद्धतीने काय करत आहेत, तेच बघत आहेत, विचारत आहेत की काय करत आहात, कशा पद्धतीने तिथे टाकायचं असतं. सगळे विचारपूस बाबांची चालू आहे. त्या पॉकेटमध्ये थोडंसं पाणी टाकून मी काय केलं, ते पाणी यामध्ये टाकत आहे. म्हणजे इथं जे ऑप्शन दिलेलं आहे ना, तिथं आपल्याला कम्फर्ट असो किंवा निरमा असो काय टाकायचं ते तिथे टाकायचं असतं. मग त्यामध्ये मी टाकलं आणि थोडंफार कम्फर्ट दिनेशने टाकलेला आहे. आणि मग नंतर कपडे जे आहे ना ते टाकायचे त्यामध्ये. तर बघूया, आता पहिल्यांदा सुरुवात केली, म्हणजे आजच मुहूर्त लागलेला आहे, मशीन ऑन झालेला आहे 4-5 दिवस, पण त्याचं काही सिस्टम माहिती नव्हतं आणि त्याची सेटिंग वगैरे काही झालेली नव्हती. अगोदर विचार केला की त्या रूममध्ये नेऊन ठेवलेलं होतं मी, नंतर मग आणून मी इथं बाहेर ठेवलं, कारण पाईप वगैरे म्हणजे कलेक्शन द्यायचं असतं, एक पाणी आतमध्ये एक पाणी बाहेर सोडण्यासाठी, तर इथंच ते पाईपाचं कलेक्शन देण्यासाठी होतं म्हणून इथं ठेवलेलं आहे. मला थोडीशी अडचण अगोदर वाटत होती, कारण विचार होता की इकडच्या रूममध्ये आतमध्ये ठेवायचं, तिथंच ते व्यवस्थित होतं, पण तिथं जमलं नाही, कारण ते कलेक्शन वगैरे द्यायला जमत नव्हतं म्हणून इथंच ठेवलेले आहे. तर असो, ठीक आहे, आता जिथं आहे तिथं. आता बाबा <laughs> बघून गेलेले आहे की कशा पद्धतीने आम्ही काय करत आहोत ते त्यांना पण समजत नव्हतं, थोडंफार बघितल्याने गेलेले आहेत. तर आता टाकलेलं आहे मी सर्फ एक्सेल म्हणजे ते निरमा वगैरे आणि कम्फर्ट टाकलेला आहे. आणि हे कपडे जे आहेत ना सगळे एक एक, म्हणजे यामध्ये ते पुस्तक वगैरे दिलेले आहे, त्यावरती ऑप्शन पण म्हणजे दिलेले आहेत की कपड्यामध्ये काही नसलं पाहिजे, सगळं चेक करून वगैरे मी या मशीनमध्ये कपडे सगळे घालत आहे. आणि कॉटन जे आहेत, पॉलिस्टर आहेत, सगळे मिक्सच टाकत आहे. जे रेग्युलर कपडे आहेत आता वेगवेगळे कुठं असणार आहेत आपल्याला, कॉटन भरपूर सारे, परत इकडे पॉलिस्टर भरपूर सारे, की आपण प्रत्येक वेळी ते टाकू शकता. आणि वेगवेगळं ऑप्शन तिथं दिलेलं आहे की कॉटनला वेगळं आहे, परत जे मिक्स कपडे आहेत ना, जे कॉटन पॉलिस्टर सगळेच ड्रेस वगैरे, त्यासाठी एक ऑप्शन आहे मिक्स कपड्यांचं, त्यावरती ठेवून पण आपण चालू करू शकतो. मग तसंच केलेलं आहे आम्ही, कारण तिथं सगळे ऑप्शन वरच्या साईडला दिले. दिनेश ते सांगत आहे मला की इथं सगळे ऑप्शन दिलेले आहेत मम्मी, जसे कपडे आपले मिक्स आहेत, म्हणजे आता कॉटन आहे, सगळे आपले पूर्ण घरचे कपडे असतात ना, त्यामध्ये सगळंच येतं, कॉटन येतं, पॉलिस्टर येतं, सगळंच येतं. मग त्यावेळेमध्ये हे वरचं बटन जे आहे ना ते ऑन करायचं आणि मगच चालू करायची, म्हणजे सगळं व्यवस्थित धुलं जाईल. आणि जर आपल्याला फक्त कॉटनचेच आहेत त्यासाठी ऑप्शन आहे, म्हणजे भरपूर सारे ऑप्शन इथे दिलेले आहेत, ते टाकून आपल्याला चालू करायचं आहे. तर दिनेशनं चालू केलेलं आहे, मी आणखीन काही त्याला केलेलं नाही, कारण मला भीती वाटत होती अगोदरच. आणि नंतर नंतर त्यामध्ये आवाज पण येत होता, म्हणजे जे शेवटला सगळं धुणं झाल्यानंतर ना ते कपडे ड्राय जेव्हा करते ना मशीन, त्यावेळेमध्ये थोडासा वेगळा आवाज येत होता, तेव्हा पण मला भीती वाटत होती, कारण मी कधी बघितलेलं नाही ना, कधी ऐकलेलं नाही. पण जसं आपण यूज करत गेलो तर सवय होऊन जाते आणि आपली भीती पण मरते.
तर आता मशीनला तर कपडे लावले, कपड्याचं झंझट नाही आहे आता धुवायचं वगैरे. आता मी इकडे बनवत आहे चपाती, म्हणजे ताईला फोन लावलेला होता मी. तर वेदिका पण येत आहे, ताई पण येत आहेत आणि माझा भाऊ पण येत आहे, सगळेजण येत आहेत. तर म्हणलं आता निवांत आता चपात्या बनवून घेऊया, म्हणजे जोपर्यंत चपाती बनेल तोपर्यंत सगळेजण येतील आणि आल्यानंतर जेवण वगैरे करतील. ताई म्हणत होत्या की तुम्ही काही करू नका, कारण तुमची तब्येत ठीक नाही आणखीन, मी आल्यानंतर पूर्ण स्वयंपाक बनवते. पण ताई तिथून येऊन कधी स्वयंपाक करणार, कधी जेवण करणार, कारण आता टायमिंग खूप झालेलं आहे, 4 वाजत आहेत. तर म्हणलं आता ताई येईपर्यंत निवांत निवांत स्वयंपाक करूया, मग आल्यानंतर सगळेजण जेवण करूया. म्हणजे हे पण जेवण केले नाही, त्यांचा सोमवारचा उपवास आहे आणि मी पण काही खाल्लेलं नाही आहे. विचार होता की सोमवारचा उपवास करायचा आहे, पण नंतर ताई म्हणल्या की करू नये उपवास, एक वेळा सुटला तर करू नये. आणि तुम्ही म्हणत होत्या की ताई उपवास देव म्हणजे देव उपवास करच म्हणत नाही, मनोभावे आपण देवाची पूजा केली तरी पण छान असतं, तर तुमचं योग्य आहे. पण एक मनाच्या समाधानीसाठी, शांतीसाठी उपवास केले जातात आणि अगोदरपासून सवय आहे ती एकदम सोडल्यानं थोडंसं मला हे वाटत होतं, एक मनाला एक हे वाटत होतं की बाबा मी सोडलं, मी सोडला, जर गेलेल्या सोमवारी मी नाही काही खाल्लं असतं तर असंच मी केले असते. भरपूर विचार येत आहेत. तर असं ताईनं आता जे झालं ते झालं, <laughs> आता काय करावं, तब्येत साथ देत नसल्यानं काय करावं, काही आपल्याकडे पर्याय नसतो, तसं झालेलं आहे. तर इकडे मी चपात्या बनवून घेत आहे आणि दिनेशला लागलेली भूक, तर दिनेशला म्हणलं तू जेवण कर, कारण आता सगळेजण यायला वेळ होईल, तोपर्यंत तू जेवण कर आणि सगळ्यासोबत आणखीन एक वेळा जेवण कर, कुठं तुझा उपवास आहे. तर इकडे मी दिनेशला अगोदर जेवायला वाढत आहे, गरम गरम चपाती बनलेलीच आहे. तिकडे भात पण म्हणजे सगळा स्वयंपाक मी आणखीन एक वेळा बनवला, म्हणजे सकाळी वरण भात बनवलेलं होतं आणि आता परत मी सगळं बनवलेलं आहे. तर इकडं गरम गरम भात मी ताटलीमध्ये वाढलेला आहे, परत पंचामृत बनलेलं आहे, कोशिंबीर बनलेली आहे, वरण आहे, गरम गरम चपाती आहे आणि गुलाबजामुन आणि पेढे हे पॉकेटच मागवलेले आहे इथे. आणि तर सगळंच मी इकडे दिनेशला जेवायला वाढत आहे. तर हीच आहे आजची रक्षाबंधनची स्पेशल जेवण थाळी. म्हणजे भरपूर सारे सगळ्यांच्या घरात पकवान बनतात, पण आता माझ्या तब्येतीमुळे मी काही बनवू शकले नाही. जे आहे ते आहे ताईंनो, या सगळेजण जेवण करायला. आणखीन मी बाकीची काय काय तयारी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.